हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर बघू शकताय मार्गशीर्ष महिना सुरू आहे, सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यासाठी देवीचं तोरण किंवा चौरंगावरचे चौरंगासन, चौरंगाच्या भोवतालची रांगोळी, वाणवस्तू म्हणून देण्यासाठी छोट्या छोट्या रांगोळ्या, या सगळ्यांची जी आहे तर ती आता म्हणजे ऑर्डर सुरू झालेली आहे आणि खूप साऱ्या जणींनी ऑर्डर केलेली आहे. तुम्हालाही ऑर्डर करायची असेल तर नक्की ऑर्डर तुम्हीही करू शकता. आणि मी आजचा व्हिडिओ कशावरती बनवलेला आहे तर तुम्ही ते थंबनेलवरून पाहिलेच असेल आणि पुढे पण तुम्हाला संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामध्ये खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स मी सांगणार आहे, जेणेकरून तुम्हालाही बिझनेस करण्यासाठी सोपं जाईल. म्हणजे मला जे माहिती आहे जेवढी तेवढी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आता इथे बघू शकता हे तोरण. आता तुम्ही म्हणताल की ताई हे पुढच्या बाजूने कसं लावलेलं आहे तुम्ही, हे दोरी जी बांधण्यासाठी लावलेली ते पुढच्या बाजूने का लावली, तर त्याचं कारण पण सांगते. आता पाठीमागच्या बाजूने सुद्धा लावण्यासाठी छोटे छोटे लूप आहेत, तर ते मी 2-3 लूप मी इथं लावून घेणार आहे. बघा शेवटी इथे एक लावलेलं आहे आणि मध्यभागी एक आणि साईडला एक लावणार आहे, असे 3 लूप लावलेले आहेत उभे गोल असे. तर काय होतंय, ह्याच्यावरून लावल्याच्या नंतर आपण वरती रेक्झिन लावतो तर ते ओझ्यामुळं निघण्याची शक्यता असते आणि जास्त सेफ राहावं यामुळं मग मी समोरच्या बाजूने लावलेलं आहे, कारण समोरच्या बाजूचं तर निघणार नाही, आपण उलनवरती उलन चिटकवल्याच्या नंतर निघणार नाही. जर तुम्ही असं करू शकत नसाल तर आतल्या बाजूने आपण जे हिरवी लाईन घेतली त्याच्या खाली अगोदर आपण हे लाईनी लावून घ्यायच्या आहेत ह्या सगळ्या आत्ता जे मी लावलेल्या आहेत या, कारण माझं अगोदरचे जे तोरण आहे तर त्या तोरणाला मी असंच केलेलं होतं, थोडासा प्रॉब्लेम आला होता म्हणून म्हटलं की या तोरणाला आपण अशा प्रकारे आपण हे लावून द्यावं, जेणेकरून कस्टमरला दिल्याच्या नंतर त्यांना कसलाही प्रॉब्लेम येणार नाही लावल्याच्या नंतर. आता बघू शकता ह्या बेल ज्या आहेत तर त्या मी इथे लावून घेते आणि हे मार्गशीर्षसाठीच ऑर्डर आलेलं आहे, मार्गशीर्ष महिन्यासाठी. आणि काही जणांना वाटत असेल की देवीचं तोरण दारावरती कसं लटकवत लावायचं, तर तसं काही नाही. आपण आता देवीचं तोरण लावतो त्याच्यावरती मुखवटा आपण काढलेला आहे, तर बरेच जण जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ असं लावतात. उलट आपल्या दारावरती देवाचं तोरण लावणं शुभ असतं, आपण प्रत्येक ह्याच्यामध्ये लावतच असतो. आणि मोठ्या मोठ्या आता देवाच्या ठिकाणी वगैरे गेल्याच्या नंतर देवांच्या फोटोंचे तोरण निघालेले आहेत ते सुद्धा आपण आणून लावतो. मग ह्याला काय होतं, हे तर खूप सुंदर दिसतंय आणि पॉझिटिव्ह वाईब्स येतात यामुळे, तोरणामुळे. म्हणजे याच्यामध्ये सगळे शुभचिन्ह आहेत आणि देवीचंसुद्धा मुखवट्याचं आहे. तर आता इथं बघू शकता एका ताईंची कमेंट होती की कस्टमरला देताना तुम्ही पॅकेजिंग कशी करताय. आता खरं सांगायचं म्हणजे मी पॅकेजिंग वगैरे एवढं काय असं डेकोरेट करत नाही. पॅक करत असताना फक्त पॅक करत असताना ते कस्टमरपर्यंत व्यवस्थित कसं जाईल हे माझ्या डोक्यात असतं. आता बरेच जण ते कुरिअर बॅगा वगैरे वापरतात, मीही वापरते कुरिअर बॅगा वगैरे वापरते, कारण आपलं प्रोडक्ट आता कसं आहे बघा, खूप सारं जास्त माल जातो आपला आणि एवढ्या मोठ्या कुरिअर बॅगा पण नाहीत मिळत. मग आता काय करणार, जवळजवळ आता मी ज्या सगळ्यात मोठी साईज जी कुरिअर बॅगांची मागवलेली आहे तर ती आहे 2 किलो उलन बसते बघा त्या बॅगमध्ये. आणि मग आता बाकीच्या बऱ्याच ताई काय करतात, 4-4 किलो उलन, 5 किलो उलन किंवा 5-6 मीटर रेक्झिन, 1-2 किलो उलन, असं प्रत्येकाचं वेगवेगळ्या क्वांटिटीमध्ये असतं. एखाद दुसरं आता किट जे आहे तर ते माझं ह्या कुरिअर बॅगमध्ये व्यवस्थितपणे बसून जातं. आता इथं बघा तोरण जे आहे तर ते कंप्लीट झाले. कानाच्या ठिकाणी सुंदर असे कुंदन वगैरे लावलेत, त्यामुळे थोडंसं आणखी थोडा छान लुक आलेला आहे. आणि हे सुद्धा बघा आता ही अशा एक बॅग आहेत माझ्याकडं, यामध्ये फक्त या ताईंचं फक्त तोरण होतं, त्यामुळं मग मी इथं तोरण तेवढं ठेवून दिलेलं आहे. आता ही कुरिअर बॅगमध्ये कसं टाकणार आहे तुम्हाला पण आता प्रश्न पडणार की म्हणजे मला पण प्रश्न पडला आहे कुरिअर बॅगमध्ये कसं टाकणार. आता पहिलेसुद्धा मी दिलेले आहेत ते सुद्धा अशा प्रकारचे पॅकिंग करून दिलेले आहेत, तर त्याचं पॅकिंग कसं केलं आहे मी हे पुढे मी दाखवणार आहे. त्याच्यानंतर बघा एका ताईंचे आहेत तर ते आपले चौरंगासन आहेत, खूप सारे चौरंगासन जवळजवळ 3 आहेत या ताईंचे. आणि चौरंगासन आणि यांचं एक ट्रेसिंग आहे, ह्याचं कॉर्नर पीस जो आहे तो मोठा कॉर्नर पीस त्याचं ट्रेसिंग आहे. आणि हे चौरंगासन आहेत, त्यांनी 3 चौरंगासन जे आहेत तर ते ऑर्डर केलेले आहेत. तुम्हालाही ऑर्डर करायचे असतील तर लवकरात लवकर ऑर्डर करा, जेणेकरून आणि हे असं नाही की फक्त मार्गशीर्ष महिन्यासाठीच वापरता येतील, एरवीही आपल्याला ज्या वेळेला आपण Pooja करतो, कोणी स्वामींचं व्रत करतं, सत्यनारायण करतात, त्याच्यानंतर आता संक्रांतीला शो म्हणून आपण हळदी कुंकवाचं ताट वगैरे ठेवण्यासाठी वगैरे खूप सारं यूज या चौरंगासनचं होतं आणि खूप सुंदर दिसतं. या अगोदर मी व्हिडिओ टाकलेला आहे आणि हे कसं बनवायचं याचा पण व्हिडिओ टाकलेला आहे आणि 2-3 शॉर्ट व्हिडिओ पण आहेत याचे आपल्याकडं. तर बघा तर त्यांचे हे अशा प्रकारे मी उलटी घडी घातली आहे, म्हणजे उलट्या साईडने ठेवले आणि ते सगळे दोरे जे आहेत लटकवलेले ते आतल्या बाजूने अशा पद्धतीने ठेवून दिलेले आहेत. तर बघा आणि यानंतर बघा अशा पद्धतीने आता मी फोल्ड करून घेणार आहे हे सगळेच.
तर हे बघा, दोन घडी घातली आणि त्याची परत आणखी एक घडी घातली. आणि आता माझ्याकडे पार्सलच्या ह्या दुसऱ्या एक बॅग आहेत आणि ट्रेसिंग बघा आतल्या बाजूने मी ठेवून दिलेलं आहे, जेणेकरून ते चुरगळू नये, खराब होऊ नये यासाठी. तर आणि ह्या अशा प्रकारच्या बॅग आणलेल्या आहेत माझ्याकडं, दोन प्रकारच्या, 2-3 साईजच्या आहेत, म्हणजे 1 किलो, 2 किलो, 3 किलो बसेल एवढे बॅग आहेत या. आणि कुरिअर बॅग तर काही जास्त मोठ्या मिळत नाहीत, तर त्यामुळे बघा ह्या बॅगमध्ये अशा पद्धतीने मी पॅक केलेला आहे. आणि त्याच्यानंतर ह्यालासुद्धा मी चिकटपट्टी लावून घेते आणि व्यवस्थित. आता ही एक बॅग झाली, याला चिकटपट्टी काय लावायची असं नाही, आतल्यामध्ये पूर्ण सेफ राहावं यासाठी मी ही चिकटपट्टी लावून घेते. आता ही मास्किंग टेप आहे माझ्याकडं, ही लावते. दुसऱ्या पण आहेत त्या ज्या वेळेला जी अवेलेबल असेल ती लावून घेत असते, जेणेकरून हे निघू नये आणि जरी थोडंसं निघालं तरी हे आपल्या आतल्या जे साहित्य आहे आपलं तर प्रोडक्ट त्यालाही काही त्रास होऊ नये, म्हणजे खराब होऊ नये आतलासुद्धा. त्यामुळं पॅकेजिंग करत असताना व्यवस्थित करायची, जेणेकरून आपलं जे प्रोडक्ट आहे तर ते कस्टमरपर्यंत व्यवस्थित गेलं पाहिजे. तर आता इथे मी कुरिअर बॅग वापरते. आता ही सगळ्यात मोठी माझ्याकडची कुरिअर बॅग आहे, यामध्ये 2 किलोचं उलनचं साहित्य असं बसून जातं, पण जास्त काही बसत नाही. त्यावेळेला मग मी काय करते, या अगोदरचे पण व्हिडिओ बघितलेले असतील तुम्ही, तर त्यावेळी मी जी आपली तांदळाची गोणी असती ती गोणी कट करते जेवढी लागते तेवढी, आणि कट करून नंतर त्याला मोठा जो दोरा असतो त्या दोऱ्याने कधी शिवते आणि नंतर त्याच्यामध्ये साहित्य पूर्ण भरून आपल्याला 5 किलो उलन आहे किंवा रेक्झिन आहे, त्याच्यानंतर आपलं गन असतं, गनचं जे पॅकेट असतं त्याच्यामुळं ह्या बॅग ज्या आहेत तर त्या फाटण्याच्या शक्यता असते. आणि ही कुरिअरवाली जी लोकं आहेत तर ते कसंही फेकतात गाडीमध्ये, त्यामुळं आपलं पार्सल व्यवस्थित जावं, फाटू नये यासाठी मी कधीकधी काही काही प्रोडक्टसाठी गोणी वापरते. जी आपली तांदळाची गोणी असते ती, तर तीसुद्धा एकदम सेफ राहते. तर त्यालासुद्धा मग कधी शिवून घेते, कधीतरी चिकटपट्टीने मास्किंग टेप किंवा आपली ती दुसरी एक चिकटपट्टी असते तर ती प्लास्टिकची ती पण वापरते. आता इथे बघा ह्याच्यामध्ये आपण ॲड्रेस टाकायचा असतो, परंतु ॲड्रेस टाकल्याच्या नंतर ही चिटकवायला ही खूप मोठी पिशवी झालेली आहे. आता यापेक्षा छोट्या कुरिअर बॅग मी मागवलेल्या नाहीत, काय जास्त आपलं छोटं प्रोडक्ट नसतं, जास्त प्रोडक्ट असतात ते मोठेच असतात आणि जास्तच असतात कोणाचे, पण आता हे खूप मोठी झाली पण नाविलाज आहे, त्यामुळं मग मी आहे अशी चिटकावून घेतली. आणि या बाजूने आता मी ॲड्रेस टाकणार आहे, डायरेक्ट वरती ॲड्रेस टाकणार आणि चिकटपट्टीने पूर्ण लावून घेणार आहे. अशा प्रकारे मी पूर्ण पॅकेजिंग करत असते आणि पुढं दाखवून देईल की तुम्हाला. आता बघा एक गोणीचं आहे, गोणीमध्ये टाकले एक प्रोडक्ट, एक साहित्य, आणि एक जे आहे तर ते या पिशवीमध्ये टाकले आणि एक आहे तर ते अशाच कॅरी बॅगमध्ये टाकलेलं आहे, म्हणजे कुरिअर बॅगमध्ये. फक्त जे आपण देवीचं तोरण होतं तर ते अगोदर बॉक्समध्ये पॅक केले आणि बॉक्समध्ये पॅक करून ठेवलेलं आहे, कारण का त्याला जे बेल लावलेल्या होत्या तर त्या बेल तुटू नये. तर बघा, अशा प्रकारे मैत्रिणींनो मी पॅकेजिंग करत असते कस्टमरला देताना. तर तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, एक छोटीशी कमेंट करा व्हिडिओ कसा वाटला हे सांगण्यासाठी. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you.